अपमान करणारा मोदींचा. अरे सुरू करा, सुरू करा, अरे सुरू करा, सुरू करा.
संपूर्ण काळामध्ये गेल्या चाळीस पन्नास वर्षाच्या काळामध्ये पुण्यामध्ये एक इंच सुद्धा मेट्रो कुठं झाली नाही.
Narendra Modi मेट्रो आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. मेट्रो आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
पुण्याचं फार नुकसान करून टाकलं आणि आज कुठला नैतिक अधिकाऱ्याने उद्घाटन करायला निघाले. त्यामुळे पुणेकरांना हे सगळं समजतं. मला असं वाटतं की कुठं राजकारण करावं आणि कुठं न करावं हे सुद्धा समजलं पाहिजे. पुणेकरांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे मेट्रो. खरं तर ज्यांची चाळीस वर्ष पुण्यामध्ये सत्ता होती, राज्यापासून म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत हीच मंडळी सत्तेत होती. देशातल्या इतर भागात कुठे ना कुठे मेट्रो सुरू होत होती, पण यांच्या संपूर्ण काळामध्ये गेल्या चाळीस पन्नास वर्षाच्या काळामध्ये पुण्यामध्ये एक इंच सुद्धा मेट्रो कुठं झाली नाही. आणि त्यांना आज काय नैतिक अधिकार आहे अशा गोष्टीचं राजकारण करायचं? यांच्या काळात शेकडो लोकांचा बळी घेणारी अयशस्वी बी आर टी झाली. यांच्या काळातले लोकांना अपघाताचे बळी ठरलेले पूल हे पूल पाडावे लागले. असा विकास म्हणजे खरं तर चाळीस वर्ष पुण्याच्या भविष्याचा कुठलाही विचार न करता दूरदृष्टीचा अभाव असलेला कामकाज ह्या लोकांनी केलं, पुण्याचं फार नुकसान करून टाकलं आणि आज कुठला नैतिक अधिकाऱ्याने उद्घाटन करायला निघाले. त्यामुळे पुणेकरांना हे सगळं समजतं. पुणेकर हे निश्चितपणे हे सगळं पाहताय. ज्यांना स्वतः पुण्यासाठी काही करता नाही आलं ते आता मेट्रोचं उद्घाटन करायला निघालेत आणि फक्त एकच दिवसाचं अंतर आहे. जे पंतप्रधान माननीय मोदीजी स्वतः त्याचं उद्घाटन ऑनलाईन पद्धतीनं करतायत आहे. खरं तर ज्यांच्या काळामध्ये गेल्या दहा वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणातलं काम पुण्यात झालं, स्वप्नातली मेट्रो प्रत्यक्षात आली. पुणेकर आमच्या आज रोज मेट्रोनं प्रवास करतायत. गणपतीत तर आपण पाहिला उच्चांकी प्रवास पुणेकरांनी केला, चार लाख प्रवासी तर एका दिवसात प्रवास केलेला आपण सगळ्यांनी पाहिला. मला असं वाटतं की ज्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं दहा वर्षापूर्वी त्यांच्या हस्तेच आज मेट्रोच्या या सगळ्या मार्गांचं उद्घाटन होते. आणि हा एक आरोप होतो की प्रत्येक टप्प्याला मेट्रोच्या उद्घाटनाला प्रधानमंत्री का? अरे बाबांनो, मला असं वाटतं की यांचं अज्ञान जे आहे हे पुन्हा एकदा समोर येते. आज जगात कुठेही जा, टप्प्याटप्प्यानंच मेट्रोचा विकास होतो, टप्प्याटप्प्यानंच मेट्रो मार्ग होतात आणि त्याचं उद्घाटन देशाचे प्रधानमंत्री आता त्यांनी भूमिपूजन केलं, त्यांनी एवढा मोठा प्रकल्प पुण्याला दिला आपल्या पुणेकरांसाठी. पुणेकर खुश आहेत, पुणेकर आनंदी आहेत, पण यांचं पोट दुखतंय, यांना मळमळ होतीये की आता इतका मोठा प्रकल्प पुन्हा एकदा पुणेकरांच्या सेवेसाठी आला तर निवडणुकीला आमचं काय होईल? खरं तर निवडणुकीला तुमचं काय होणार हे लोकसभेला पुणेकरांनी दाखवूनही दिले.